हॅलो, हाय, नमस्कार. मी सो जया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे ब्लॉग. सध्या उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि साबुदाण्याच्या पापड्या मी बनवणार होते, तर म्हटलं तुमच्याबरोबर पण ही रेसिपी शेअर करावी. खूप सोप्या आहेत करायला, काहीही अवघड नाही आणि एकदम छान होतात, खुसखुशीत होतात. तर ना मी साबुदाणा रात्रीच भिजवून घेतला होता. साबुदाणा कसा भिजवला, अर्धा किलो साबुदाणा मी मोजून घेतला, त्याला दोन पाण्याने धुवून घेतला, एका मोठ्या भांड्यामध्ये भिजत घातला. भिजत घालण्यासाठी साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच एवढं पाणी ठेवलं आणि रात्रभरासाठी झाकून ठेवला होता. दुसऱ्या दिवशी छान असा साबुदाणा आपला भिजलेला आहे. आता इथे मी पाणी घेत आहे, तर ते पाण्याचं प्रमाण चुकू नये म्हणून मग मी काय केलेलं आहे, ज्या भांड्यामध्ये साबुदाणा भिजू घातला होता ना त्या भांड्यामध्ये साबुदाणा भिजून किती वरती आलेला आहे त्याच्यात थोडंसं वरती पाणी घ्यायचं आहे. किंवा मग तुम्हाला तसं नसेल समजत तर कोरडा साबुदाणा आधी एका भांड्याने मोजून घ्या आणि त्याच्या त्याच भांड्याने चार ते साडेचार भांडे एवढं पाणी घ्या. आता ज्या पातेल्यामध्ये मी साबुदाणा भिजत घातला होता ना त्याच पातेल्याने मी पाणी मोजून घेतलेलं आहे. मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं, मीठ पण टाकलं होतं चवीनुसार. बऱ्याच जणांचं ना पापड्या खारट तरी होतात किंवा मीठ तरी कमी पडतं, त्यामुळे काय करायचं, आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ना त्या प्रमाणात मीठ टाकायचं आहे. साबुदाणा छान असा हाताने मोकळा करून घ्यायचा आणि त्यानंतर या पातेल्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि लहान गॅसवर तीन ते चार मिनिटासाठी छान असं शिजून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटानंतर परत व्यवस्थित चमच्याने आपल्याला मिक्स करायचं आहे. साबुदाणा चिकट असल्यामुळे खाली चिटकून राहतो, त्यामुळे आपल्याला मधून मधून असं फिरवत राहायचं आहे चमचा. परत मी चार ते पाच मिनिटासाठी मोठ्या गॅसवर छान असं शिजवून घेतलेलं आहे. आपला साबुदाणा बराचसा शिजलेला आहे, पण काही काही साबुदाणा पांढरा पांढरा दिसतोय. आपल्याला पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असा शिजून घ्यायचा आहे साबुदाणा. परत मी पाच सहा मिनिटासाठी छान असा साबुदाणा मोठ्या गॅसवर शिजून घेतलेला आहे. साबुदाणा छान असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. साबुदाण्याच्या पापड्या जरी असल्या तरी पण त्या चिरतात, त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे, तरच आपल्या पापड्या छान होतात. तर साबुदाणा शिजलेला आहे आणि खाली काढून आपल्याला हे पाच सहा मिनटं छान असं हलवून थंड करून घ्यायचं आहे. खूप थंड करायचं नाही आहे, पण प्लास्टिक पेपरवर आपण घालणार असल्यामुळे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम प्लास्टिक पेपरवरती घालायचं नाही आहे. आता ह्या पापड्या प्लास्टिक पेपरवरतीच घालायच्या, कारण आपल्या ह्या पापड्या चिटकत नाहीत, लगेच निघतात. जशा पाहिजे तशा तुम्ही या पापड्या बनवू शकता, लहान मोठ्या साईजच्या खूप छान होतात आणि करायला खूप सोप्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड्या करून घेते. तर मी सर्व पापड्या करून घेतलेल्या आहेत, थोड्याशा कलरच्या पण पापड्या बनवून घेतलेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत. आता ह्या दोन दिवस छान अशा वाळवून घेते. मी ना दोन दिवस कडक उन्हामध्ये या पापड्या वाळवून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता खूप छान अशा वाळलेल्या आहेत या पापड्या. दोन वेगवेगळ्या कलरच्या आणि पांढऱ्या कलरच्या अशा पापड्या मी बनवलेल्या आहेत. आता मी तळून पण दाखवते.
तेल गरम झालेलं आहे, मी पापड्या तळून घेते. डबल ते टिबल फुलणारी ही पापडी आहे, तुम्ही नक्की करून बघा. करायला सोपी आणि खाण्यास एक नंबर, खूप छान चविष्ट या पापड्या होतात, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर या माझ्या पापड्याची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.